नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण भाग घेणार आहोत 125वा. परत आपण 10व्या प्रकरणातला 5वा भाग घेणार आहोत. लवकौ अंग भाग दुसरा. दोहे आज आपण घेणार आहोत 7 ते 11. प्रथम आपण 7वा दोहा ऐकूयात.
जैसी लौ पहले लगी तैसी निभ है और, अपने देह को को गिने तोरे पुरुष करोर. जैसी लौ पहले लगी तैसी निभ है और, अपने देह को को गिने तोरे पुरुष करोर.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. निबहई म्हणजे पूर्ण होते. करोर, करोर म्हणजे कोट्यावधी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जसं प्रेम पूर्वी वाटत होतं तसंच प्रेम जर पुढेही वाटत राहिलं तर केवळ हे शरीरच काय, पण त्यामुळे अन्य करोडो माणसंही या भवसागरातून तरून जातील. मनात संशय असेल तर प्रेमसाधना अखेरपर्यंत होणारच नाही. कायमस्वरूपी ईश्वराबद्दल प्रेमच वाटलं पाहिजे, कायम टिकून ते राहिलं पाहिजे, तरच साधकाचा उद्धार होईल. मग हा साधक इतरांसाठीही प्रेरणास्त्रोत बनेल. इतरांच्याही मनात अशीच प्रेमभावना उत्पन्न होईल आणि त्यामुळे कोट्यावधी लोकांचा उद्धार होईल. कबीर इथे सांगतायत की असा साधक केवळ आपलाच उद्धार करून घेतो असं नाही, तर इतरांच्या उद्धारासाठी देखील तो सहाय्यकच होतो. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
प्रेम भावना टिकून राहे जरी मनुजा अपार, आपुल्या सवे इतरा नाही करी हा सागर पार. प्रेम भावना टिकून राहे जरी मनुजा अपार, आपुल्या सवे इतरा नाही करी हा सागर पार.
प्रेमभावना अखंड टिकून राहिली पाहिजे आणि हीच गोष्ट कबीर वारंवार आपल्याला सांगतायत. पुढचा दोहा आठवा ऐकूयात आपण.
जैसे लो प्रथम ही लगे तैसी ही रही जाय, जाके हृदय लो बसे सो मोहि माहि समाय. जैसे लो प्रथम ही लगे तैसी ही रही जाय, जाके हृदय लो बसे सो मोहि माहि समाय.
दोह्याचा अर्थ, जसं प्रेम प्रथम वाटलं होतं तसंच ते अविचल भावाने टिकून राहिलं पाहिजे. ज्याच्या हृदयात असं प्रेम राहतं तो साधक भक्त माझ्यातच सामावून जातो आणि म्हणजेच मला प्राप्त होतो. कबीर इथे सांगतायत हे भगवंतांचं मनोगत. प्रेम साधना करणाऱ्या भक्ताची भगवंत कधीही उपेक्षा करत नाही. ये यथा मा प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम असं भगवंतांनी गीतेतही सांगितलेलंच आहे. भक्त जेवढी भक्ती करेल तितकी त्याला प्राप्ती होते. प्रेम साधना करणारा भक्त अखंड जर भगवंतांच्या प्रेमातच राहिला तर तो भगवत स्वरूपच होणार हे देखील स्पष्ट आहे आणि हेच कबीर इथे सांगतायत. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
अविचल टिकून प्रेम राही जरी अखंड भगवंती, भक्त असा मग जाई समावुनी बापा भगवद रूपे. अविचल टिकून प्रेम राही जरी अखंड भगवंती, भक्त असा मग जाई समावुनी बापा भगवद रूपे.
पुढचा दोहा घेऊयात नववा.
लागे लागे क्या करे लागे नाही एक, लागे सोई जानिए पडे कलेजे छेक. लागे लागे क्या करे लागे नाही एक, लागे सोई जानिए पडे कलेजे छेक.
दोह्याचा अर्थ, मला भगवंतांविषयी प्रेम वाटू लागलंय असं पुन्हा पुन्हा कशाला म्हणता? वास्तविक एकदाही तुमच्या मनात ते प्रेम उद्भवलेलं नाहीये. जेव्हा हृदय घायाळ होईल ना, तेव्हाच खरं प्रेम उत्पन्न झालं आहे असं समजा. ईश्वराबद्दल माझ्या मनात प्रेम उत्पन्न झालं आहे ही काही बोलून सांगण्याची गोष्ट नाही आहे. ती गोष्ट कृतीवरून दिसली पाहिजे. भगवत विरहाने हृदय घायाळ झालेलं नसेल तर ते प्रेम खरं आहे असं कसं म्हणता येईल? आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत.
प्रेम माझे भगवंतावरी नको सांगू बोलून, हृदय जर का आहत नाही कळे न ते सांगून. प्रेम माझे भगवंतावरी नको सांगू बोलून, हृदय जर का आहत नाही कळे न ते सांगून.
पुढचा दोहा घेऊया 10वा.
लागे लागे क्या करे, लागे सोई सराह, लागे तब ही जानिए, उठे कराह कराह. लागे लागे क्या करे, लागे सोई सराह, लागे तब ही जानिए, उठे कराह कराह.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. सराह किंवा सराहई, बढाई, तारीफ. कराह कराहई म्हणजे दुःख करणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मला भगवंतांचं प्रेम लागलंय लागलंय असा देखावा कशाला करता? अहो, जर प्रेम निर्माण झालं असेल तर ते प्रशंसनीयच गोष्ट आहे. जे प्रेम लागल्यावर उठता बसता मन विव्हल होऊन जातं तेच खरं प्रेम जाणा आणि त्याच प्रेमाची प्रशंसाही करा. ईश्वर प्रेम ही बोलून दाखवण्याची गोष्ट नाही हो. जो असं सहजपणे बोलून दाखवतो ना, तो केवळ देखावा त्याचा असतो. त्याचं ईश्वरावर प्रेम आहे की नाही ते त्याच्या आचरणावरूनच दिसून येतं. ईश्वरावर प्रेम जर असेल तर त्याला आपल्या प्रेमास्पदाव्यतिरिक्त काहीही सुचणारच नाही. हृदय अगदी विव्हल होऊन जाईल. रामकृष्ण कालीमातेला आपली आई म्हणत असत.
तिच्या दर्शनाशिवाय त्यांची अवस्था दयनीय झाली होती. तिचा विरह त्यांना सहन होत नव्हता. अशा एका क्षणी देवळातल्या तलवारीने ते आपलं मस्तक कापायला निघाले होते. तेव्हा आईने त्यांना दर्शन दिलंय. तेव्हा अशी विव्हलता आलेली जर असेल तरच ते खरं प्रेम आहे असं म्हणता येतं. आता ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
प्रेम प्रेम न लागे बोलावे, प्रेम ते प्रशंसनीय. प्रेम खरे जर उठता बसता, होईल रे मन विव्हल. प्रेम प्रेम न लागे बोलावे, प्रेम ते प्रशंसनीय. प्रेम खरे जर उठता बसता, होईल रे मन विव्हल.
ईश्वराचं प्रेम कसं रात्रंदिन लागून राहिलं पाहिजे ते कबीर सांगतायत 11व्या दोह्यात. ऐकूयात आपण 11वा दोहा.
सो तो सुपने मिलू, जागू तो मन माही. लोचन राता सुधी हरी, बिछुरत कबहू नाही. सो तो सुपने मिलू, जागू तो मन माही. लोचन राता सुधी हरी, बिछुरत कबहू नाही.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. राता, राता म्हणजे अनुरक्त होईल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर मी झोपलो तर तुला स्वप्नात भेटीन आणि जागा असलो तर तुला भेटतच राहीन. तुझं दर्शन व्हावं, तुझ्याशी मिलन व्हावं म्हणून व्याकुळतेमुळे नेत्र माझे लाल झालेले आहेत. माझी बुद्धी प्रतिक्षणी तुझ्या प्रेमातच लागून राहिलेली आहे आणि तुझ्यापासून वेगळी ती राहतच नाही. ईश्वराचा ध्यास रात्रंदिवस लागून राहिला पाहिजे तरच ईश्वर प्राप्ती शक्य आहे. ईश्वराचं सतत चिंतन एक वेळ जागेपणी करणं शक्य आहे, पण झोपेत कसं व्हावं हो? अहो, कबीर सांगतायत की झोप लागली असली तरी स्वप्नात ईश्वर चिंतन व्हायला हवं. जागेपणी तर होतच होतं. अशा प्रकारे दिवसाचे आठही प्रहर ईश्वर चिंतनात व्यतीत व्हायला हवेत. हरीचा वियोग केव्हाही होता कामा नये. इथे आपण ह्याच दोह्याची मराठी साखी ऐकूयात आणि त्यानंतर आपण आपला भाग संपवूयात.
दिवसा हरी तुझ नित चिंतेन, रात्री ही स्वप्नात.
व्याकुळतेने नेत्र लाल मम तुझ कधी ना विसरत. दिवसा हरी तुझ नित चिंतेन रात्री ही स्वप्नात. व्याकुळतेने नेत्र लाल मम तुझ कधी ना विसरत.